नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, खरं तर आपण शासकीय कार्यालयांना भेटी देतोय आणि हे शासकीय कार्यालय पाच दिवसाचा आठवडा आहे आणि या पाच दिवसाच्या आठवड्यामध्ये खरं तर जनतेची कामं करायची आहेत, पण या पाच दिवसाच्या आठवड्यामध्ये पण जनतेची जी कार्यालय आहेत त्या कार्यालयाची काय अवस्था हे आपण ग्राउंड लेवलला चित्र दाखवतोय. त्यामध्ये आता आपल्याकडे पाहताय आपण हा माझ्या त्या कर्मचाऱ्यांना आपण आपल्या देखतच आपण फोन लावतोय, ते बघा की आपल्याला रिस्पॉन्स देत आहेत का. आता आपल्याकडे दहा वाजून एकवीस मिनिटं झालेली आहेत आणि शासनाने दिलेला टायमिंग जो आहे तो नऊ पंचेचाळीस ते सहा पंधरा असा टायमिंग दिलेला आहे. मग आता आपण पाहूयात की खरं तर ह्या खरं तर या कार्यालयाची काय परिस्थिती आहे. माझ्या मित्राला विनंती आहे, हे कार्यालय आहे वनपरिक्षेत्र अधिकारी सामाजिक वनीकरण तालुका चाकूर. आपण येतोय, हे बघा हे कार्यालय आहे. या कार्यालयाला तर आत्ताच दहा वाजून एकवीस मिनिटं आहेत, ते एकवीस दहा वाजून एकवीस मिनिटाला पूर्णपणे कुलूप लागलेला आहे. या संदर्भामध्ये आपण याची चौकशी करण्यासाठी तिथले जे कर्मचारी आहेत त्यांना आपण कॉल करतोय. हे बघा तुमच्या समोर कॉल करतोय, मोठा आवाज करतोय, कॅमेरामॅनला विनंती आहे. तब्बल दोन वेळा दोन वेळा फोन केला. आता याच्यानंतरचे दुसरे अधिकारी आहेत, कॉल करतोय. हे वन विभाग, हे बघा आपण त्यांना फोन करतोय. माझ्या मित्राला विनंती आहे की तो कॉल आपण दाखवतोय, आपण त्यांना फोन केलाय, कदाचित हे उचलले तर आपण त्यांना. हॅलो,
सर नमस्कार.
नमस्कार. साडे दहा वाजता कार्यालयामध्ये आले नाहीत का?
मी ह्याच्यावर मी ॲडमिट आहो सर.
ऍडमिट आहेत का? मग दुसरं कोण आहे सर आता कार्यालयामध्ये?
आता येतील मानमोठे साहेब सर.
मानमोठे साहेब, पाच दिवसाचा आठवडा आहे, साडे दहा वाजता आहेत, आपला एकही कर्मचारी नाही, आपल्या कार्यालयाला कुलूप आहे. आम्ही लाईव्ह दाखवतोय, लाईव्ह चॅनलच्या माध्यमातून आपल्या प्रतिक्रिया घेतोय सर. आपल्या कार्यालयाला कुलूप आहे, या संदर्भात आपल्या काय प्रतिक्रिया आहेत सर? मामडगेजी, हॅलो. बघा, म्हणजे यांना प्रतिक्रिया देखील द्याव्या अशा वाटलेल्या नाहीये. त्यांनी डायरेक्टली फोन कट केलाय, ते दवाखान्यातच असं त्यांनी सांगितलंय, त्यांना देव प्रकृती त्यांची स्थिर द्यावं. या खरं तर मला सर्व कर्मचाऱ्यांना विनंती आहे की बाबांनो, तुम्हाला पाच दिवसाचा आठवडा दिलेला आहे, सात दिवसाचाही आठवडा दिलेला नाही आहे. मोजून तुम्हाला महिन्यामध्ये दोन दिवस सोडले तर पाच ते पा पाच पाच त्रिक पंधरा म्हणजे कशा पद्धतीने दिवस येतात. आणि त्या दिवसामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी असं सांगतायत की जनतेपर्यंत सगळ्या योजना गेल्या पाहिजेत, पण हे अशा काही साडे दहा वाजता आहेत, साडे दहा वाजताही जर ऑफिस उघडत नसेल तर जनतेने कोणाकडे यायचं? हे शेतकऱ्याचं कार्यालय, सामाजिक वनीकरण जर बघितलं गेलं तर शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्वाचं आहे. म्हणजे मला फक्त विचारायचं या वन विभागाच्याच अधिकाऱ्यांना नाही तर माझे सर्व कर्मचाऱ्यांना हात जोडून विनंती आहे, बाबांनो आपल्याला पाच दिवसाचा आठवडा दिलेला आहे, सात दिवसापैकी पाच दिवस आपण काम करावं, दोन दिवस आपण आराम करावा, एवढ्यासाठी आपल्याला कार्य पाच दिवसाचा आठवडा निर्माण केला. पाच दिवसामध्ये लोकांची कामं जलद व्हावी.
यानंतर तरी चाकूर येथील सामाजिक वनीकरण कार्यालय वेळेत उघडेल का? शासकीय वेळेचं पालन करेल का? शासन एकीकडे शासन आपल्या दारी अशा घोषणा करतं, मग अशा कार्यालयामुळे या योजना जनतेपर्यंत पोहोचतील का? हा प्रश्न मात्र तसाच कायम आहे.